हॅलो, हाय, गुड मॉर्निंग. कशात माझी यूट्यूब फॅमिली? I hope सगळे चांगले असतील, स्वस्त असतील, मस्त असतील आणि माझ्यासारखा चहा वगैरे झाला असेल. आत्ता सकाळची मॉर्निंग जी झालेली आहे ती चहापासून सुरुवात केलेली आहे मी आज. उठल्या उठल्या मी चहा बनवलेला, कारण शामीला जायचं होतं अंधेरीला. तिच्या कॉलेजमध्ये ती गेलेली आहे आणि आत्ताची कामाची सुरुवात आहे माझी. ते कपडे मी रात्रीच लावले होते मशीनला, कारण रात्री पाणी येतं, सकाळी पाणी येतात. मी रात्री दोनदा फिरून घेते वॉशिंग मशीनमधून कपडे आणि मग ते सकाळी पिळून टाकते. तर मी आत्ता ते सगळे कपडे स्वच्छ डेटॉलच्या पाण्यातून काढले आणि ते आता मी पिळून टाकते दोरीवरती. बाकीचे जे कामं आहेत ते कामही मी दाखवते तुम्हाला. व्हिडिओ बनवता बनवता मी कामं केलेले आहेत इंस्टाग्रामचे. माझ्याकडे वायपर होतं, ते सेमने मला आणून दिलं होतं. ते वायपर खूप मोठं आहे आणि ते माझ्या हाताला झेलत झेपत नाही आहे, त्यामुळे मी आत्ता ते छोटं वायपर मी डीमार्टमधनं मागवलं आणि पाणी टाकलं आहे बाथरूममध्ये, किचनमध्ये आणि ती वायपरने मी वाय वाईप करून घेतलं आहे. आणि ही जी साडी आहे ही साडी नवीन साडी आहे, ही घेतली होती मी एक्स वाय झेड व्यक्तीच्या आईसाठी घेतली होती, पण ते मौका कधी द्यायचा आला नाही. अशा तीन साड्या मी घेतल्या होत्या तिघींसाठी, पण या तिन्ही साड्या आत्ता मी फॉल बिडिंग करून मीच यूज करते. आणि आत्ता बाकीचे जे कामं आहेत, हा फर्स्ट काम आहे माझं फॉल बिडिंगचं. फॉल बिडिंग करते मी साडीला. तेही धागा माझ्याकडे आहे की नाही माहिती नाही, मला ते बघावं लागेल. आणि धागा असेल तर मी फॉल बिडिंगचं काम कंप्लीट करते. बाकीचं आहे ते जेवणाचं काम. तर चिकन आणलेलं आहे, मी स्वतः चिकन आणायला गेलेले, मी चिकन घेऊन आलेले, चिकन साफ केले. चिकन साफ केल्यानंतर मी मसाले वगैरे काढले मिक्सरमधून, जसे की टोमॅटो, कांदा, लसूण, अद्रक याची पेस्ट मी बनवलेली आहे. एका साईडला मी व्हिडिओही बनवते आणि सोबत मिक्सर वगैरे काढून वाटण तयार करते, चपात्या बनवते, भात टाकलेला आहे. आता वाजलेत साडेतीन चार वाजलेले आणि हे सगळी कामं करता करता बाकीची जी कामं आहेत डोक्यातली, जी की नियोजन आहे डोक्यामध्ये, उद्या काय करायचं, आता हे काम झाल्यानंतर दुसरं काय करायचं, हेही चालू असतं. म्हणजे स्त्री हे मल्टी टॅलेंटेड असते. खूप लोकांचं असं म्हणणं आहे की स्त्री स्त्रीला बुद्धी नसते, स्त्रीला वेड्यात काढण्यात येतं आहे. तर स्त्री हे खूप मल्टी टॅलेंटेड असते, तिची इज्जत करणारा पाहिजे आणि इज्जत करणारा जर नवरा असेल तर ती खूप पुढे जाऊ शकते. पण जर तिला नेहमी नेहमी टॉर्चर करत राहिलं तर ती तुटून जाते. माझ्या बाबतीत तेच घडत आहे, घड घडलं आहे पास्टमध्येही आणि आत्ताही. पण माझं एक आहे, मी ऐकते सगळ्यांचं करचं माझ्या मनाने, तर त्यामुळेच मी आज इथपर्यंत पोचलेली आहे. कारण कोण कोणाचं नाही आहे याचा मला अनुभव आलेला आहे. ते मी आता चिकन चांगलं बॉईल केलेलं आहे, सोबत तुमच्यासोबत मी गोष् गप्पा गोष्टी शेअर करते. आणि आजचा जो माझा ब्लॉग आहे तो तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि आजचा जो ब्लॉग आहे तो उद्या मी अपलोड करणार आहे. खुश राहा, आनंदी राहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.